नमस्कार मंडळी, मी अश्विनी. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. रसमलाईचा केकचा बेस कसा बनवायचा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. मी एक इथे वेट स्केल घेतलेला आहे, त्यामध्ये तो सेट करून घेतला आहे आणि एक भांडं ठेवून त्यामध्ये मी तो मोजून घेत आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर मी एकशे ऐंशी ग्रॅम प्रीमिक्स अर्धा किलो केकसाठी वापरते. कपने जर मोजून घ्यायचं असेल तर मेजरमेंट कपमधला जो सर्वात मोठा कप असतो तो दीड कप इथे प्रीमिक्स घ्यायचे. ज्यांच्याकडे वेट स्केल नसेल त्यांनी कपने मोजून घेतलं तरी चालेल. केक बेक करण्यासाठी इथे मी केक टीनला बटर पेपर लावून तेलाने ग्रीस करून घेत आहे, जेणेकरून आपला केक हा याच्यानंतर चिकटणार नाही आणि व्यवस्थित असा मोकळा निघेल. आता इथे जे प्रीमिक्स मोजून घेतले होते त्यामध्ये एक पळी आपण तेल टाकणार आहोत. तेल टाकल्याने आपला केक स्मॉ सॉफ्ट होतो आणि स्पंजी होतो. त्यानंतर आपण इथे रसमलाईचं इसेन्स टाकणार आहोत आणि तो रसमलाईचं केकचं येल्लो कलरसाठी येण्यासाठी आपण येल्लो कलरचे दोन ड्रॉप टाकणार आहोत. आता यामध्ये आपण पाणी टाकून हळूहळू ते मिक्स करून घेऊ. जसं आपण भज्यांचं पीठ मळतो तसंच आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवावी लागते. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. पाण्याचे प्रमाण हे केक प्रीमिक्सवर डिपेंड असते. त्या प्रीमिक्सनुसार जसं जसं पाण्याची आवश्यकता कमी जास्त लागू शकते, त्यामुळे अंदाजानुसार आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत आणि पूर्ण असं फेटून घेणार आहोत, जेणेकरून हा सॉफ्ट होईल आणि सगळे क्रम्स त्याच्यातले मोडून घेणार आहोत. चांगलं प्रीमिक्स मिक्स केल्यामुळे सगळे गाठी मोडल्या जातात ना, त्यामुळे आपला केक हा स्पॉन्जी आणि सॉफ्ट होतो. इथे तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. जसं आपण भज्यांना पीठ मळतो तसंच हे झाले आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता आपण हे जे बॅटर आहे ते आपण केक टीनमध्ये, ग्रीस केलेल्या केक टीनमध्ये ओतून घेणार आहोत. ओतल्यानंतर पूर्णपणे सगळीकडे ते व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचे, त्यामुळे आपला केक हा एकसारखा फुलतो. आपण जर हे बॅटर केक टीनमध्ये व्यवस्थित स्प्रेड केले नाही तर आपला केक असा व्यवस्थित फुगत नाही आणि आणि त्यानंतर आपण त्याला टॅप टॅप करून घ्यायचं, जेणेकरून एअर बबल्स हे निघून जातील. आता इथे ओव्हन मी ओव्हन मी प्री हीट करून घेतले आहे आणि केकचं टीन मी हा ओव्हनमध्ये ठेवत आहे आणि त्यानंतर मी टायमिंग सेट करून घेत आहे. चाळीस मिनिटानंतर आपण केक बेक झाला की नाही हे बघणार आहोत. आता बघा, इथे आपला केक हा बेक झालेला आहे आणि व्यवस्थित असा टीनमधून निघालेला आहे. कुठेही त्याला डोम शेप किंवा असा व्यवस्थित निघालेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.